नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 19 जानेवारी दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजेच 19 आणि 20 जानेवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल पाहायचं गेलं तर WD हा जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या पूर्व भागात गेलेला आहे. त्याच्यामुळे या भागात थोडीफार हिमवृष्टी होत होती, ती आता थांबलेली आहे. तसेच गुजरातपासून खाली अरबी समुद्रापर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे आणि उडीसाच्या आसपास एक अँटीसायक्लॉन म्हणजेच उलट्या दिशेने फिरणारी चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. आता हे जे अरबी समुद्रावर ट्रफ लाईन तयार झालेली आहे याच्यामुळे थोडंफार कोकण, मुंबई, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्र कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील, पण पावसाची शक्यता मात्र नाही आहे. आणि या अँटीसायक्लॉनिकमुळं जे उडीसाच्या आसपास सक्रिय झालेलं आहे त्याच्यामुळे बंगालच्या उपसागरावरून विदर्भात थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो येत आहे. त्याच्यामुळे विदर्भात आज, उद्या आणि परवा म्हणजेच 19, 20 आणि 21 या 3 दिवसात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. मंगळवारपासून विदर्भातील हवामान हे मुख्यत्वे क्लिअर होईल, म्हणजेच आकाश हे पूर्णपणे निरभ्र होईल. बाकी थंडीबाबत आणि धुक्याबद्दल जर पाहायचं गेलं तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र व विदर्भ या भागात धुक्याचं प्रमाण सकाळच्या वेळी सक्रिय आहे आणि पुढील 2 दिवसात सुद्धा धुक्याचं प्रमाण हे सक्रिय राहील. तसेच उत्तर भारतात दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश खाली पूर्व भारतापर्यंत धुक्याचा जो सकाळी धुकं पडतं ते सकाळी अजून पण सक्रिय राहणार आहे पुढील 3 ते 4 दिवसापर्यंत. त्यानंतर आजचा आणि उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या विदर्भातील हे सर्व जिल्हे गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती या सर्व पट्ट्यात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग दिसतील. मराठवाडा हे सर्व जिल्हे धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे बुलढाणा, अकोला, वाशिम या सर्व जिल्ह्यातसुद्धा कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय राहतील. पावसाची शक्यता विदर्भ आणि मराठवाडा या भागातून नाही आहे. दक्षिण महाराष्ट्रात सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्र, सातारा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे या सर्व भागातसुद्धा कुठेतरी हलके मध्यम ढग दिसतील. पावसाची शक्यता संपूर्ण महाराष्ट्रात कुठेच नाही. या भागात थोडंफार ढगाळलेलं हवामान होईल. कोकण विभागात सुद्धा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या भागात कुठेतरी हलके मध्यम ढग दिसतील. उत्तर महाराष्ट्रात आकाश हे पूर्णपणे निरभ्र राहील. या भागात काही जास्त ढग सक्रिय होणार नाही आहेत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता 19 आणि 20 जानेवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.